एक वाटीमध्ये तेल टाकायचं. टाकल्यानंतर लाल तिखट पावडर, तिखट लागतंय तितकं, मीठ चवीनुसार याला मिक्स करून घ्यायचं. आता एक अंडं फोडून टाकायचं. असंच टाकल्यानंतर याला मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर आता तवा तापलेला आहे, त्याच्यावर टाकून देऊन असं मस्त फिरून घ्यायचं. फिरवल्यानंतर आता मी थोडंसं ॲड करते, हे थोडं राहिले मध्ये. आता याला आपण असं बघायचं, हे निघते का नाही. असं सगळीकडून हे करायचं ना, तर असं नाही बघितलं तर तुटू शकते. बघा, हे निघते. आता याला आपण उलटून टाकूया. टाकलेलं आहे. आता बघायचं भाजलं का. भाजलं बघा, भाजलेलं आहे. Please like, share and subscribe करा. बघा किती मस्त झालेली आहे अंडे पोळी.